नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. शेतकऱ्यांपर्यंत पीक कर्जाचं वाटप प्रभावीपणे होण्यासाठी सर्व मंत्र्यांनी राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यात कर्ज मेळावे आयोजित करावेत, तसंच जिल्हाधिकाऱ्यांनी या मेळाव्यांचं नीट नियोजन करावं असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. राज्यातल्या खरीप पिकांचा आढावा घेण्यासाठी मुंबईत खरीप हंगामपूर्व राज्यस्तरीय बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. डबघाईला आलेल्या जिल्हा बँकांमुळे पीक कर्ज वितरणात अडचणी येत आहेत असं मत मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केल्याचं समजतं. शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करण्यासाठी कृषी विद्यापीठं आणि शासकीय विभागांनी एकत्र काम करण्याची गरज आहे असंही ते म्हणाले. कृषी उत्पादकता वाढवणं गरजेचं असून त्यासाठी समूह शेती आणि जलयुक्त शिवारची कामं दोन महिन्यात पूर्ण करणं आवश्यक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये आजही दगडफेक आणि रस्ते रोखण्यासारख्या घटना घडत असताना पॅलेट गनचा वापर बंद करण्याची मागणी योग्य नाही असं मत सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केलं आहे. पॅलेट गनचा वापर बंद करण्याच्या मागणीच्या याचिकेवर आज न्यायालयात सुनावणी झाली. त्यावेळी काश्मीर खोऱ्यात दगडफेक होणार नाही अशी हमी याचिकाकर्ते देऊ शकतात का असा प्रश्न सरन्यायाधीश जे एस खेहर यांनी विचारला. जम्मू काश्मीर उच्च न्यायालयाच्या बार असोसिएशननं ही याचिका केली आहे. काश्मीर खोऱ्यात शांतता प्रस्थापित करण्यासाठी पहिलं सकारात्मक पाऊल याचिकाकर्त्यांनीच टाकायला हवं अशी अपेक्षा न्यायालयानं व्यक्त केली. महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी केंद्र सरकारची बाजू मांडली. सरकार फुटीरतावाद्यांशी चर्चा करणार नाही असं सांगत सर्वोच्च न्यायालयानं याविषयी कुठलेही निर्देश देऊ नयेत अशी विनंती रोहतगी यांनी केली. यासंदर्भात केवळ राजकीय स्तरावरच चर्चा होऊ शकते असंही ते म्हणाले. या प्रकरणी पुढची सुनावणी नऊ मे रोजी होणार आहे. पाच दिवसांच्या भारत दौऱ्यावर आलेले सायप्रसचे राष्ट्रपती निकोस अनास्तासियादेस यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. दोन्ही देशांमध्ये शिक्षण, संस्कृती, विज्ञान आणि कृषी सहकार्याबद्दल द्विपक्षीय करार झाले. त्याशिवाय विमान वाहतूक आणि इतर विषयांवर उभय नेत्यांमध्ये प्रतिनिधीस्तरीय चर्चा झाली. त्याआधी राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणात अनास्तासियादेस यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. त्यांचा देश युरोपात भारताचा दूत म्हणून भूमिका बजावेल असं त्यांनी सांगितलं. देशात वेगानं होत असलेल्या विकासाचे सकारात्मक परिणाम समाजातल्या दुर्बल घटकांपर्यंत पोहोचायला हवेत असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीत सीआयआयच्या आज झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. सध्याच्या राजकीय नेतृत्वात समाजाच्या प्रत्येक वर्गापर्यंत विकासाची फळं पोहोचवण्याची क्षमता आहे असं जेटली म्हणाले. वस्तू आणि सेवा कर कायद्याअंतर्गत कराचे दर ठरवताना कुठलीही अनिश्चित किंवा सध्याचा कर रचनेपेक्षा वेगळी कर आकारणी केली जाणार नाही असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. जीएसटीमुळे करात कपात होणार असून त्याचे फायदे व्यापारी आणि कंपन्यांनी ग्राहकांपर्यंत पोहोचवायला हवेत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
नारदा स्टिंगमुळे उघडकीस आलेल्या कथित आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी सक्तवसुली संचालनालयानं पीएमएलए मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या स्टिंग ऑपरेशनमध्ये तृणमूल काँग्रेसचे काही मंत्री आणि खासदार पैसे घेत असल्याचं उघड झालं होतं. या प्रकरणाची प्राथमिक चौकशी झाल्यानंतर संबंधितांना चौकशीसाठी समन्स बजावलं जाईल असं संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. दोन हजार सोळामध्ये पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीपूर्वी एका खासगी वृत्तवाहिनीनं नारदा स्टिंग ऑपरेशन केलं होतं. महाराष्ट्र हे भारतीय अर्थव्यवस्थेचं बलस्थान आहे. त्यामुळेच राज्यात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक होते. यावर्षी देशातल्या एकूण गुंतवणुकीपैकी पन्नास टक्क्यांहून अधिक गुंतवणूक राज्यात झाली. राज्यात गुंतवणूकस्नेही वातावरण असल्यानं गुंतवणूकदारांची इथे गुंतवणुकीस पसंती असते, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. भारत इटली गुंतवणूक मंचाचं उद्घाटन आज मुंबईत त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सध्या राज्यात इटलीच्या एकशे तीस कंपन्यांनी तीस टक्के गुंतवणूक केली आहे. इटलीच्या कंपन्यांचा महाराष्ट्रावर असलेला विश्वास यातून सिद्ध होतो, असं फडणवीस म्हणाले. आज अक्षय तृतीया अर्थात वैशाख शुद्ध तृतीया, साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त. या दिवशी नरनारायण जयंती, परशुराम जयंती, बसवेश्वर जयंती तसंच हयग्रीव जयंतीही साजरी केली जाते. अक्षय तृतीयेला कृतायुग संपून त्रेतायुग सुरू झालं असं सांगितलं जातं. आजच्या दिवशी खरेदी केलेली वस्तू अक्षय म्हणजेच कायम टिकून राहते अशी धारणा आहे. त्यामुळे आज सोनं, गृह आणि वाहन खरेदीसाठी ग्राहकांची सराफा बाजारात सोने खरेदीसाठी ग्राहकांचा उत्साह दिसून येतो आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.